नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही दिली जाणार का? अनेक शेतकऱ्यांच्या माध्यमातून हे प्रश्न विचारले जात आहेत आणि कोणकोणत्या जिल्ह्यात ह्याचं वाटप केलं जाऊ शकते, कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळू शकते आणि साधारण जी काही रक्कम असेल ती हेक्टरी आपल्याला किती मिळणार आहे आणि यासाठी जे काही पैशाची आणेवारी असेल ती सुद्धा महत्त्वाची असणार आहे. कारण तर 2023 असेल, 2024 असेल, या दरम्यान शेतकऱ्यांना पीक विमा फक्त क्लेमच्या माध्यमातून आणि नुकसान भरपाईची जे काही टिगर होते त्या टिगरच्या माध्यमातून देण्यात आला होता. परंतु यावर्षीचा जो काही पीक विमा असेल तो पैशाच्या आणेवारीवरती दिला जाणार आहे. ज्या ठिकाणची पैशाची आणेवारी ही 50 पैशाच्या आत आलेली आहे अशा जिल्ह्यात हे पैशाचं पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. तर आता कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, त्या ठिकाणचं जे काही नुकसान असेल ते किती दाखवण्यात आलं होतं आणि साधारण आपल्याला हेक्टरी पीक विमा किती मिळणार आहे आणि जास्तीत जास्त पीक विमा हा किती मिळणार आहे आणि या पैशाचं वाटप हे कधीपर्यंत केलं जाणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर मंडळी, थोडा व्हिडिओ मोठा होऊ शकतो, परंतु हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. आणि जर आपल्याला पीक विम्याच्या संदर्भात माहिती घ्यायची असेल, आपल्या जिल्ह्याची माहिती जर घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला. नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम आणि त्याचबरोबर रबीचं अनुदान हे आतापर्यंत वाटप करण्यात आलेले आहे आणि 31 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम आणि पेरणीचं अनुदान हे वाटप करण्यात आलेले आहे. परंतु आता जे काही केंद्र सरकारचा हिस्सा असेल तो परत दिला जाणार का? आतापर्यंत काही शेतकऱ्यांना 2 हेक्टरचं अनुदान मिळालेले आहे, त्याला परत एकदा तिसऱ्या हेक्टरचं म्हणजे 3 हेक्टरची जी काही मर्यादा होती त्याप्रमाणे 1 हेक्टरचं उर्वरित अनुदान मिळणार का? परत रब्बीचं अनुदान जे काही शेतकऱ्यांना मिळालं नाही अशा शेतकऱ्यांना परत अनुदान मिळणार का? याचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आणि केंद्र सरकारचं जे काही पॅकेज असेल ते कधीपर्यंत वाटप केले जाणार, खरंच ते शेतकऱ्यांना पैसे मिळणार का, मिळणार तर किती मिळणार, याचं सुद्धा आपण उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं किंवा तांबडं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका आणि जरी हा व्हिडिओ मोठा झाला तरी हा व्हिडिओ शेवट पण बघायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी अनेक जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं, 31 जिल्ह्याच्या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून 31,628 कोटीचं पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं आणि त्या पद्धतीने नुकसान भरपाईची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेली आहे. काही शेतकऱ्यांना 2 हेक्टरचं अनुदान तर काही शेतकऱ्यांना 3 हेक्टरचं अनुदान आणि त्याचबरोबर रब्बीचं अनुदान सुद्धा.